कमिटीच्या वतीनं आम्ही सगळेजण आज सत्यश्रोधक सिनेमा बघायला आलेलो महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर आधारित हा अत्यंत धरून त्यांनी केलेल्या कार्याची माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जी जल्मणकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे आणि मला वाटते आजच्या या देशातल्या गडूळ वातावरणामध्ये दे। महाराष्ट्रातल्या गडूळ वातावरणामध्ये दिशादर्शक असा हा सिनेमा आहे तो सगळ्यांनी व्हावा अशी आमची अपेक्षा आहे कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज काँग्रेसचे आम्ही आमदार पदाधिकारी हा सिनेमा बघणार आहोत आणि दोन दिवसामध्ये दोन शो हे लोकांसाठी आम्ही मोफतपणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दाखवणार आहोत त्याचे पासेस जिल्हा काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये मिळणार आहेत आणि पूर्णपणे लोकांच्यापर्यंत हा विचार पोचावा आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला घडवण्यामध्ये ज्या कर्तृत्वान लोकांचा इतिहास आहे तो इतिहास आमच्या तरुण पिढी पुढे जावा हा उद्देश आमचा नाही शंभर टक्के काश्मीरबाईंचा विषय आपण निघाला मागच्या वेळी कोल्हापूरच्या पोटनिवडणुकीमध्ये तो प्रचंड प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न झाला परंतु कोल्हापूरची भूमी शाहू महाराजांची भूमी आहे समतेची भूमी आहे आणि इथं ध्रुवीकरण चालत नाही हे अनेकदा कोल्हापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे आणि मला वाटतं हाच आमचा पाया आहे तो पाया जपण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि मी परवा देखील अनेक माध्यमांना सांगितलं की भाजपचा कॉन्फिडन्स गेलेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीची वक्तव्य त्यांचीच बरं आज तुम्ही ॲब्सुल्युट मेजॉरिटी तरी देखील कुठलाही परवा मिलिंद देवरांच्या बाबतीत हा प्रयोग त्या ठिकाणी झाला व पक्ष फोडण्याची वेळ तुम्हाला काय येते हा प्रश्न आहे जर जनमानसात तुमची इमेज चांगली असेल तर त्या इमेजवर किंवा नऊ वर्ष केलेल्या कार्यावर तुम्ही निवड लढवली पाहिजे इतरांना पुढून घेण्यामागचं कारण काय हे समजत नाही आणि शिंदेसाहेबांनी त्याचा खुलासा केलेला आहे पन्नास वर्ष ते कुटुंबीय काँग्रेसबरोबर आहे त्यांना देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो याचा आम्ही निषेध करतो परंतु काँग्रेस एकसंघ आहे आणि ती पुढे देखील एकसंघ संघ आहे नाही मला वाटते चारशे पार होणार का दोनशे पारच्या पुढेही जाणार नाहीत हे आता येणारी देशातली जनता ठरवेल भाजप म्हणलं चारशे येणार म्हणजे काय नेणार काय लोकांनी मतदान करायला पाहिजे ही ही दोन हजार चोवीस ची निवडणूक ही देशातली जनता विरुद्ध भाजप अशी लढाई असते आमचा प्रयत्न मी सातत्यानं वारंवार सांगतोय जिल्हा पातळीचा विचार केला तर आम्ही आमच्या वरिष्ठांनाही सांगितलेलं आहे की राजू शेट्टींना आमच्याबरोबर घ्यावं ही आमची अपेक्षा असणार आहे आणि मला वाटतं आता एवढ्या लवकर थोड्या चर्चा बैठका या होत राहतील आणि काही दिवसात आपल्याला चित्र स्पष्ट दिसतील